ही poem कट्टाची खुर्ची, ही poem कट्टाची खुर्ची छोटीशी उडी मला मारायला लावते आणि आपसुकच मला तरुण बनवते. लोक उभे राहतात इथे, लोक उभे राहतात खुर्ची मिळवण्यासाठी, लोक उभे राहतात खुर्ची मिळवण्यासाठी, इथे काही बाजूला सरकवतात खुर्ची माईकची उंची जपण्यासाठी. हा खुर्चीसाठीची लिंक ओपन होताच फुल होते. या खुर्चीसाठीची लिंक ओपन होताच फुल होते. उशीर झाला तर ह्या खुर्चीला बघणारी खुर्ची वाट्याला येते. कुणी म्हणाले या खुर्चीसाठी दोनशे रुपये मोजावे लाग लागतात मोजावे. कुणी म्हणाले या खुर्चीसाठी दोनशे रुपये लागतात मोजावे. मला वाटते हिच्यावरून ओवाळून टाकावे. कारण बसतात त्यावर कितीतरी कविरत्न, कारण त्यावर बसतात कितीतरी कविरत्न आणि कितीतरी करतात भावी कवी होण्याचे प्रयत्न. poem कट्टाची ही खुर्ची सही है, सही है, सही है.